हे हॅलो, नमस्कार. लवकर लवकर जॉईन व्हा लाईव्हला. तिथेच ठेव, रसोड्यावर ठेव, मी टाकेन. Pit to the rock, hi, hello, good afternoon. गप्प बस हा आणि आवाज नको करू. कहाँ से हो? जी, मैं मुंबई से बात कर रही हूँ. आप कहाँ से बात कर रहे हैं? विरार से. Okay okay. Hello जी, आप मुझे पहली बार देख रहे हैं? और मेरे चैनल पे नए हैं तो प्लीज़ मेरे चैनल को भी सब्सक्राइब कर दीजिए. मी मराठी आहे. ओके ओके, आपने हिंदी, <laughs> तुम्ही मा- हिंदीमध्ये बोललात म्हणून मला वाटलं की हिंदी आहात. ओके, काय नाव तुमचं? कशा आहात तुम्ही? हो, मी मस्त. तुम्ही कसे आहात? काय करता तुम्ही? स्टुडंट आहात की जॉब करता? अनुप, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. हॅलो हॅलो अनुप, हाय, जय भीम. कसे आहात तुम्ही? हो, मी ठीक आहे, मजेत आहे. तुम्ही कसे आहात?
शेफ आहे मी. अरे वा, छान छान.
मग काढू नको काय खेळणीचं.
टी व्ही बंद कर ना.
मग खेळणी.
अनुप, कुठे फिरायला नाही गेलात का तुम्ही? नाही नाही, कसं जाणार? माझा लहान बाबू आहे ना, त्याला इतक्यात मी बाहेर घे फिरायला घेऊन नाही जाऊ शकत ना, सो मला पण नाही जायला मिळत. घरात तसं कोणी नसतं. माझा लहान मुलगा आहे आणि मोठा मुलगा. पिट्टू, सिटीजन हॉटेल जुहू. अरे वा, छान छान. राजश्री काय हाय, जेवली का उर्विताई? हो हो डिअर, मी जेवले. तू जेवलीस का राजश्री? अनुप, कुणाशी बोलत आहे तुम्ही? मी माझ्या मुलासोबत बोलत आहे. आज सुट्टी आहे ना, घरी आहे. हॅलो राजश्री, झालं का जेवण? काय करतोय मुलगा? काय नाही, खेळतोय. तुमचं झालं का जेवण अनुप? मी बिग बॉस पाहते. अरे वा, छान छान.
बिग बॉस पाहते आणि छान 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 छान.
पिट्टू, तुम्ही काय करता? मी हाऊसवाईफ आहे. अनुप, हो झालं जेवण. ओके अनुप.
तर हाऊस वाईफ कशी?
पिट्टू, ओके नाईस. अनुप, हो झालं जेवण. ओके. अनुप, काही नवीन सांगा. काय सांगू नवीन? माझ्याकडे नवीन कसं काय असेल? मी घरीच असते ना. तुमच्याकडे असेल काही नवीन तर सांगा किंवा विचारा.
Anup, thank you so much हा, तुम्ही माझे डेली रोज व्हिडिओ पाहता, कमेंट करता त्याबद्दल. अनुप, वर्क फ्रॉम होम आपल्या जॉबमध्ये आहे, करू शकता तुम्ही हर कॉन्टॅक्ट नंबरमध्ये हर कॉन्टॅक्ट माहिती. हो, पण वर्क फ्रॉम होम मला बघावं लागेल. काय काय जण फसव फसवतात पण ना, मी असे बरेच बघितले जॉब जे वर्क फ्रॉम होम म्हणून देतात आणि त्यात अ, फसवतात. मी जे जॉब करत होते ते फॅशन डिझायनर म्हणून करत होते आणि त्याच्यामध्ये वर्क फ्रॉम होम नाही आहे ना. काही असेल तर तुम्हीच सांगा मला. नाही, अपना जॉबमध्ये हर कॉन्टॅक्ट नंबर मिळते. अच्छा अच्छा, काय आहे हे ॲप आहे का अपना जॉब? हम्म हम्म. फसवणूक नाही होत, अपना जॉब आहे. Okay okay. अच्छा. ठीक आहे, बघेन मी. कारण मला पण मनात होतं की काहीतरी काम घरून करता येईल असं मिळावं मला. कारण खूप <laughs> जॉब सोडून आता बरीच वर्ष झाली आणि घरात बसून पण असं वाटतं की नाही, काहीतरी केलं पाहिजे काम. हे यूट्यूब तर काय मी असंच टाइमपास म्हणून स्टार्ट केलेलं चॅनल. ते आता माहीत नाही चॅनल पण कधी मॉनिटाईज होणार आणि काय. कारण इथे सुद्धा मला रेग्युलर नाही राहता येते. अनुप, नाही काही प्रॉब्लेम होणार नाही. ओके ओके, चालेल, बघते मी. काय काम असतं पण आता ते बघावं लागेल ना मला.
होतं काय की घरी कोणतरी मोठं माणूस असलं तर आपण बाहेर पडू शकतो ना जॉबसाठी. माझं असं झालंय की अ, मला सगळं हँडल करावं लागतं. घरातमध्ये तसं मोठं माणूस कोणी नाही आहे. सासू सासरे पण गावी असतात. अ, त्याच्यामुळे मलाच बघायला लागतं सगळं, मुलांचं, बाहेरचं वगैरे सगळ्या गोष्टी. त्यामुळे जॉब नाही स- शक्य होत. अ, दिनेश, अहो तुमची तुम्ही वसई मुंबई बोलता येतं ना? अ, दिनेश, मी मुंबईमध्ये लग्न अगोदरपर्यंत राहत होते. आता मी वसईमध्ये राहते. लग्नानंतरपासून मी वसईला शिफ्ट झाले. पण बोलताना आपण बोलतोच ना, मी मुंबईच बोलते. सगळ्यांना मी आता प्रॉपर ॲड्रेस नाही सांगू शकत. अनुप, ओके. कारण बऱ्याच जणांना वसई म्हणजे नाही समजत, जे बाहेरचे असतात त्यांना मुंबई बोललं की समजतं. सुधाकर, हाय. हॅलो सुधाकर, हाय. आज लाईव्हला कसे काय? तुमचं खूप खूप स्वागत लाईव्हला. लंच ब्रेक आहे का? झालं का जेवण सुधाकरजी? दिनेश, मंत्रालय किती किलोमीटर आहे? कुठून, इथून? सुधाकर घरी आहे म्हणून. अच्छा हा बरोबर, आज सुट्टी आहे ना, ओके. काय मग जेवण झालं का सुधाकरजी? सुधाकरजी thank you, तुम्ही पण माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करता, कमेंट करता, त्याबद्दल thank you. हो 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 सुधाकर, आज सर्वांना सुट्टी ना. सुधाकर छान जमलंय. काय ते? काय छान जमलंय सुधाकर?
Like done. Thank you Sudhakar, लाईव्हला like केल्याबद्दल. Thank you thank you. आता मुलगा झोपलाय म्हणून मी लाईव्ह घेते. तो उठल्यानंतर मी लगेच लाईव्ह बंद करेन. हे बोला फ्रेंड्स, लवकर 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 मेसेज करा. सुधाकर, तुमचं खूप दिवसानंतर डान्स परफॉर्मन्स बघितला, खूपच छान वाटलंय. सुधाकर, ते जुना व्हिडिओ होता, ड्राफ्टमध्ये असे अनेक व्हिडिओ आहेत, पण होतं काय की ते प्रायव्हेट करून ठेवलेले आणि आता जर मी पब्लिक करते तर त्याला व्ह्यूज नाही आहेत, कारण की ते खूप अगोदर बनवलेले व्हिडिओ, माहीत नाही असं का म्हणून. बघा आता पण मी ते पब्लिक केलं, त्याला व्ह्यूज नाही दिलेत यूट्यूबने. चेतन, नमस्कार ताई, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र Chetan, hi, good afternoon. जेवण झालं का चेतन? सुधाकर thanks. Sudhakar, मला तुमचे डान्स परफॉर्मन्स रिअली खूपच आवडतात. Thank you thank you. आता माहीत नाही मला पुन्हा कधी डान्स वगैरे करायला मिळेल, इतक्यात नाही मिळणार, अजून सहा सात महिने तरी नाही. पंडित नमस्कार मॅडम. नमस्कार पंडित शेजवाल. अनुप, मेसेज पण करू शकता तुम्ही, आपण मेसेज पण करू शकता तुम्ही आपल्या जॉबमध्ये. अच्छा अच्छा, ओके, मी बघते बघते अनुप, अगोदर तो ॲप डाउनलोड करून घेते, काय आहे चेक करते.
कुठला ॲप?
हम्म, पंडित शेजवाल, नमस्कार मॅडम. नमस्कार पंडित शेजवालजी, नमस्कार. अनुप, अ, काय ईशा सिंग आहे, मुंबईची आहे मॅम. ओके. तुम्ही काय जॉब करता अनुप? मी विचारलेलं का मला आठवत नाही आता, म्हणून पुन्हा विचारते समजा. सुधाकर, हो ना, जाऊ द्या, <laughs> आराम करा. हो हो हो. नाही, पण खरं सांगू का सुधाकर, मला स्वतःला मी व्हिडिओ पोस्ट करते पण मला ते अ, समाधान नाही मिळत आहे. कारण जेव्हा मी डान्सचे व्हिडिओज पोस्ट करत होते तेव्हा मला खूप छान फील व्हायचं की हां बाबा, मी काहीतरी चांगलं पोस्ट करते. आता मला तितकं सॅटिस्फॅक्शन नाही होत की मी फक्तच उभा राहून एक्सप्रेशन देते जस्ट तेवढंच. Anup, hospital work, ward boy. Okay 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 Anup.
त्याला आवाज.
Sudhakar Badke, हो ना, हो. <laughs> Anup, city Nagpur, Maharashtra, India.
अरे यार.
Okay okay. हां, ते मला आहे लक्षात की तुम्ही नागपूर नागपूरमधले आहात ते. Sudhakar, big fan of you. हो का? हो, thank you, thank you Sudhakar, thank you.
रडतोय तो. रडतोय.
तुझ्यामुळे.
हे कुत्रा ओरडू नको त्याला.
आले आले.
उठलाच आहे तो.
हम्म, जाते. अनुप, यूट्यूब यूट्यूबवर आहे व्हिडिओ करतात तर पैसे लागतात का? पैसे भरावे लागते का यूट्यूबवर? नाही हो, तसं काही नाही. पैसे कशाला भरावे लागतील? नाही नाही, पैसे नाही भरावे लागत अनुप. हे गाईज, मी नंतर पुन्हा लाईव्ह स्टार्ट करेन. माझा मुलगा उठलाय आता झोपेतून, मी आता त्याला घेते. सो प्लीज तुम्ही नंतर सगळे पुन्हा जॉईन व्हा माझ्या लाईव्हला. सॉरी, मी आता मला मध्येच लाईव्ह बंद करावं लागतंय. सॉरी, बाय. तोपर्यंतसाठी बाय फ्रेंड्स.